हे सगळे लोक म्हणतात सोडून आले काय अंबरनाथ, तुम्ही बदलापूर सोडून आले का तुम्हाला इथं?
मग बोलायचं ना, आलो सोडून आलो आम्ही सगळे.
जे सोडून गेलेले आहेत तेच म्हणतात ते इथंच आहे, तरी पण म्हणतात इथंच आहेत काय.
अचानक मध्ये भयानक प्लॅन झाला आमचा.
अचानक मध्ये प्लॅन झालेला बघा, या तिघांचा अचानक मध्ये प्लॅन झालेला आहे बघा.
गाडीवर बसल्या बसल्या प्लॅन झाला.
बाकी बिल्डिंग वाले सगळे आलेले. सो गाईज, ब्लॉग बघा, डायरेक्ट 4 दिवसानंतर आपण कंटिन्यू करतोय. बसलोय दुकानात, आपण बघू शकता हे आपलं छोटंसं दुकान. अजून कशी ट्रेनिंग?
तगडा.
हा
6 वाजता उठा सकाळी.
तर बघा, लगेच उद्या ड्युटी पण लागली त्याची. सो हे काय सगळे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज आलेलो आहे
उल्हासनगरला.
उल्हासनगरला आलेलो आहे 2 दिवसासाठी आपण. तर कालच मम्मी आणि पप्पा इथे थांबले होते. काल मी आलेलो शॉपवर, आपलं शॉप इथंच आहे. ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं तुम्हाला सांगणार मी आपलं शॉप कसं आहे आणि कसलं शॉप आहे ते पण काही काही लोकांना माहीत नाही आहे. तर हे बघा, इथं आता आकांक्षा माहीत नाही काय बनवते, काय बनवते.
कढी. पंकजचा face.
it's कढी की ताक?
तेच ते.
<laughs> कढी आहे की ताक आहे ते
कढी.
माहीत नाही, कढी बनवते की ताक बनवते. तर हे बघा, मम्मी काल इथंच थांबलेली.
आता कसं झालं काय कुठे थांबलेली?
तर इथं उल्हासला.
उल्हासनगर माझं घर आहे बाबा हक्काचं.
हा, तर आता 2 दिवस मस्त इथंच आहे बघा, सगळा सामान विमान घेऊन आलोय 2 दिवसाचं. हा बोल, काय बोलत होती?
अरे सगळे लोक म्हणतात सोडून आले काय अंबरनाथ, तुम्ही बदलापूर सोडून आले का तुम्हाला इथं?
मग बोलायचं ना, आलो सोडून आलो आम्ही सगळे.
जे सोडून गेलेले आहेत तेच म्हणतात ते इथंच आहे, तरी पण म्हणतात इथंच आहेत काय. त्यांना विचारायचं तुम्ही कसे काय इथे?
मग बोल तर बोलायचं सोडून आलो म्हणून आम्ही, आम्हाला करमत नाही बोलायचं बदलापूरला.
बस होते हा.
तर हे बघा, सगळी पॅकिंग बिकिंग सगळी करून आलेलं आहे. हे बघा, हा बेड पण आधी घेतलेला. काय बोलते
बॅग घेऊन आले तर आईला आले, म्हटलं एका बॅग मध्ये होणार आहे का तेवढं तर चड्ड्यावरच बसतात तुमच्या.
मग? आणि हे बघा, हे आपण इथं रूम छोट्यानं आम्ही कलर केलेली त्या दिवशी येऊन. तो ब्लॉग नव्हता बनवला, चेतन छोट्या आणि मी होतो.
तर आपण दोन दोन घरी राहतो,
आता काय बोलते
दोन दोन घरी राहतो, म्हातारा म्हातारी इथं, नवीन जोडपं तिथं.
मग, दोन्ही इथं राहायचं, विकेंड इथं.
इथं.
तर आजचा प्लॅन काय?
काय म्हटलं? मिठाची बरणी त्याच्यात काय?
आजचा प्लॅन काय
आता काय मूवी कुठले सिंगम आहे की भुलभुलैया माहित नाही,
माहित नाही. आपण चाललेलो आहे भूल भुलैया मूवी बघायला रात्री.
दोघांपैकी एक आहे माहित नाही, बिल्डिंग मध्ये ठरवते ते.
दोघांपैकी एक आहे, ते माहित नाही अजून कोणता मूवी जायचंय, पण
तुम्ही पहिल्या मध्ये राहता ना?
हा नाही मिनिट या खायला.
दोघांपैकी एक मूवीला जाणार आहे आम्ही. तर रात्री <coughs> जाऊ, 10 वाजताची मूवी आता बुक केले त्यांनी. तर आता थोडं बघू इथं तिथं काय काम आहे का अजून, टाइमपास.
हे काय
हा काय चालू आहे? काय मम्मी?
कढी बनवली तरी मध्ये भाजी काय करायची आहे म्हटलं मग हे काय आहे?
आकाश, कढी आहे की ताक आहे?
माहित नाही, कढी आहे.
हा
मम्मी, कढी आहे ना हे?
नाही, ताक आहे ते.
कढी आहे.
अरे ताक आहे.
बरं.
मेन पार्टनर नाही माझा छोट्या, हा ब्लॉगचा मेन आहे तोच नाहीये.
तो नाही आहे. तो नाही, तो असता ना.
मम्मी का ब्लर दिसते अशी जवळ? हा आता दिसते.
अरे तुझा मोबाईलच खराब झाला.
हा मोबाईल खराब मध्ये आता मम्मी आता मम्मी 16 Pro Max घेऊन देते.
आता आता बस रे बाबा, आता कान धरले, आता काही नाही, आता काही नाही.
हा तर आणि पप्पा गेले तर बाथरूम मध्ये, आता बाथरूम नंतर दाखव.
कपडे नव्हते आले, कपडे नव्हते आले त्याचे आज आले.
हा सगळ्या जे बघा दुपारी मग जेवण बिवण झालेलं, सगळेजण झोपलेले आहे, पप्पा झोपले आता. तर आता चाललोय आपण
भुलभुलैया.
भूलभुलैया 3 बघायला. अक्षय कुमार नाही त्याच्यात, मी आता ट्रेलर बघितला. हा माधुरी दीक्षित आहे त्याच्यात.
माधुरी दीक्षित.
तर आता येतात ते सगळे बिल्डिंगमधले पण तिथे येतात ते थारवानीवाले म्हणजे सगळे.
पचका हो गया.
आता आपण इथून निघतोय उल्हासवरून.
आपण चालले उल्हासनगरला.
पप्पा नाही येते म्हणून आता पप्पाच्या बदले कृती येते. चेतन येणार होता पण चेतन कॅन्सल झाला वाटतं, तर आता कृती येते. तर आता निघूयात आपण डायरेक्ट भेटू थिएटरच्या इथं.
घराची चावी आहे.
तर हे बघा चाललेलं आता मूवी बघायला.
अचानक मध्ये भयानक प्लॅन झाला आमचा.
अचानक मध्ये प्लॅन झालेला बघा, या तिघांचा अचानक मध्ये प्लॅन झालेला आहे बघा.
गाडीवर बसल्या बसल्या प्लॅन झाला.
बाकी बिल्डिंग वाले सगळे आलेले. ब्लॉग चालू है ब्लॉग. पप्पा ने उनके बदले ये है ना बहन को लेके आया.
अभी एक भी मेरा नहीं बना, अभी इस बार मेरे को ले लेना ब्लॉग.
हाँ आप वो ब्लॉग में सब जने ब्लॉग में.
ब्लॉग में है.
बघा इथं फोटोशूट चालू इथं बघू शकता. इथं थिएटर मध्ये आलो नाही की हे बघा किरण दादा पल्लवी ताई हे बघा फोटो काढायला चालू पण झाले. बघा काय चालू आहे. तर का पिक्चर संपून झालेला आहे पण फोटो बघा, फोटो काढायचे बघा या लोकांना. यांना सांगितलं फोटो काढायला. हा मला पिक्चर काढ तरी यांना फोटो काढायचे बघा. पिक्चर संपलाय तरी फोटो काढायचे बघा या लोकांना.
बिल्डिंग मध्ये
तर कसा वाटला पिक्चर?
हा ब्लॉग चालू आहे, सगळ्यांना विचार, इंटरव्ह्यू घे किरण दादा.
पिक्चर कसा वाटला? पिक्चर कसा वाटला? पिक्चर
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे. बच्चों को पूछो. विहान, विहान बोल, काहीतरी बोल.
विहान, कसा वाटला मूवी?
मस्त एकदम. त्यांनी ते मला आधीच सांगून दिलं काय काय म्हणून.
अरे ते एक एक डायलॉग सांगत होता आम्हाला, काय होणार, काय, कोण भूत आहे.
त्यांनी बघितलं ना आधी.
घरी टीव्हीवर.
चलो बघ ते छोटं पण घे, ते अजून जागे.
हे बघा, हे बघा, याला झोप आली बघा, हे बघा झोप आली बाईला.
Good morning guys. तर रात्री आम्हाला किती 1:15 वाजले येता येता.
1:30 वाजला.
हां, 1:15, 15 मिनटं, 15 मिनटं पण 10 मिनटं इथं पोचलो पिक्चर संपल्यावर.
1:30.
सो गाईज, आज काय बनवलं आकांक्षा?
मच्छी.
हा,
मच्छी.
आज मच्छी बनवली. कोणती?
पापलेट आणि कोळंबी.
ओके. तर आजचा मस्त
चेतनला बोलते जेवायला, पण चेतन पाव खातो, जेवत नाहीये.
आज मस्त संध्याकाळचा प्लॅन होता, मस्तपैकी घरी चिकन बिकन बनवायचं एकदम मस्त, म्हणजे चुली बिलीवर.
चेतन जेव ना थोडस. अरे थोडस जेव, टेस्ट कर फक्त, टेस्ट, चव घे.
तर तो तर प्लॅन कॅन्सल केला आहे कारण छोटू नाही आहे घरी.
नंतर नाही, नंतर संपून जाते. आता बस जेवायला, आता आम्ही पण बसतोय, बस.
तर नेक्स्ट संडेला परत प्लॅन आहे, है ना? नेक्स्ट संडेला छोटू असणार.
पजूला सांगितलंय काय?
हां, त्याला सांगितलं कॅन्सल झाला म्हणून.
चेतन बस जेवायला.
तर आता नेक्स्ट संडेला चिकनचा प्लॅन.
पुढच्या संडेला वार डेट कुठली आहे पुढच्या संडेला?
चिकन नाही तर मग बघू, ते बघू आपण,
14-15 तारखेला आपल्याला मुंबईला जायचं आहे.
बघू, कळवतो तुम्हाला नंतर. सो गाईज, ब्लॉग बघा, डायरेक्ट 4 दिवसानंतर आपण कंटिन्यू करतोय. बसलोय दुकानात, आपण बघू शकता हे आपलं छोटंसं दुकान. तर हे काय आहे संत्री ना की मोसंबी? <laughs> संत्री की मोसंबी? तर खातोय आम्ही संत्री. तर आज आहे, आज तुम्हाला नंतर पुढे काहीतरी सांगणार आहे मी, कुठं चाललोय, कोणाला भेटत चाललोय आपण. सिक्रेट आहे, टॉप सिक्रेट. <laughs> सो गाईज, आता आपण चाललेलो आहे छोट्याला भेटायला. कुठं चाललोय?
छोटा
कुठं पण?
भिवंडी.
हा, तर भिवंडीच्या भेटायला चाललोय.
भिवंडी bypass, Bhiwandi bypass.
त्याची एक बॅग द्यायची आहे कारण त्याची लागलेली आता इलेक्शन ड्युटी. चैत्या पण येतोय सोबत. हा, आणि त्याला काय सांगायचं, छोट्याला काय सांगायचं
हा. काय नाही, बॅग द्यायची अजून.
अजून?
अजून काय नाही, काय नाही अजून.
आणि कुठं लागला तो कामाला?
Homeguard, Maharashtra home guard.
तर बघा, आलो आपण छोट्याला भेटायला. लाकडी दाखव छोटी तुझी. आणि अजून कशी ट्रेनिंग?
रगडा.
हा,
6 वाजता उठा सकाळी.
तर बघा, लगेच उद्या ड्युटी पण लागली त्याची. उद्या कुठं झाला छोटू?
पुण्याला.
पुण्याला ड्युटी लागली इलेक्शनची. आणि बघा,
इकडे ठेवत नाही लोक, इथले पोरं तिकडे, तिकडचे पोरं इकडे.
तू भेटला नाही मित्राला तुझ्या?
भरत भेट गळा भेट घे.
हा हा,
गडा भेट गे, गडा भेट गे. यार काय डायरेक्ट रिटर्न येणार मी. मग काय
हे बाबा मगाशी
व्हिडिओ घेतोय का मी? ब्लॉग घेतोय, ब्लॉग.
तुला येतोय की Happy children day.
Children's Day.
बघा, चिल्ड्रन्स डे मम्मीला किती लवकर आठवण आलं.
छोटा बच्चा आहे ना तू.
हा, चिल्ड्रन्स डे किती लवकर आठवण आलं.
हा? मग आता छोट्याला भेटायची सकाळपासून उत्सुकता होते ना, कधी जातो कधी सगळं.
बघा, छोट्याने चेताला व्हिडिओ कॉल केला.
होमगार्ड आहे, काय एवढा हे नाही. होमगार्ड काय त्यांनी हाड
हा, चेताला दाखवलं, पण आम्हाला व्हिडिओ कॉल नाही केला.
चलत Side side
मी मित्र आहे ना त्याचा.
अशा.
टाइम
चल मा छोट्या,
त्याला जेवायचं पण आहे ना.
काय?
जेवण करायचंय, बोल छोटं.
काय बोलला आता, काय बोल.
चला, छोट्या जेवायचा टाइम झालेला. छोट्या निघतोय आता. छोट्याने इथं हे बघा बकेट
आंघोळ करायचं, धावून आलो आता मी.
साबण वगैरे आहे का छोट्या आंघोळीचं?
काय दिलंय, बकेट आणि
सगळं यार, नको टेन्शन घेऊ.
मला काय वाटतं, थांब इथून काहीतरी जाऊन आणते खायला.
अरे तू काय, तुम्हाला असं वाटू आलं, मी 10 दिवस बघितलं नाही.
2 मिनिटं थांब.
आता उद्या लास्ट दिवस आहे आज.
बोल, काय बोलते?
नाही, त्याला म्हणलं काहीतरी आणते, खाऊ आणते तुला. नाही म्हणतो.
नको बा झालं.
लय बिर्याणी खाल्ली त्याने बाहेर आणून आणून घरी आता तिकडे.
चिकन अंडे बिंडे झाले त्याचे. तर छोट्याला सोडून आपण काल आलेलो, तर ब्लॉग कंटिन्यू चालू आहे अजून. तर हां, मग
चालू आहे तुला. तुळशीचे लग्न होते, पाहुणे मंडळी नाही बोलवले आम्ही यावेळेस, शॉर्टकट केले.
कोण? हां, ब्लॉग कधीपासून चालू आहे? उल्हासनगर गेला तेव्हापासून ब्लॉग चालू आहे हा.
आता
तर हे बघा, आता जस्ट तुळशीचं लग्न लावून झालंय.
तुळशीचे लग्न यावेळेस घरच्या
थांबा, हे बघा, जस्ट आता तुळशीचं लग्न लावून झालंय घरच्या घरीच.
घर आज पाहुणे नाही बोलवले यावेळेस.
आणि हे काय पंगत कसली?
पंगत आज शिऱ्याची पंगत,
<laughs>
शिरा पावभाजीची पंगत आहे.
पावभाजी.
शिरा पाव भाजीची पंगत आहे. तर भूक लागलेली आहे, आता आलो घरी.
पण एकत्र तर मजा नाही आली आज.
तर हा ब्लॉग आता आपण इथंच संपवतो. आणि आपल्या चॅनलला काय करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
हा जोरात बोल, आवाज नाही येते.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
जोरात लाईक करा.
हा हा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
<laughs> काय करा?
लाईक करा.
नाही, तर आपल्या चॅनलला सरप्राईज करा.
सरप्राईज करा, सरप्राईज करा.
चला, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. चला, बाय.